रुपये पाचशे रुपये पाचशे रुपये सहाशे रुपये सहाशे रुपये सव्वा सहाशे रुपये साडे सहा सहाशे आठशे रुपये आठशे पन्नास रुपये आठशे सव्वा आठ नऊ एक हजार अकरा साडे अकरा बारा सव्वा बारा साडे बारा तेराशे रुपाय तेराशे रुपये करा अकरा बारा साडे बारा साडे बारा बावणे तेरा तेरा सव्वा तेरा साडे तेरा बावणे चौदा चौदाशे रुपये चौदाशे रुपये चौदाशे रुपये करा चारशे पाचशे साडेपाचशे रुपये चारशे सातशे रुपये सातशे पंचवीस रुपये सातशे पन्नास रुपये जे एके करा सातशे साडेसात आठ सव्वा आठ साडे आठ साडे अकरा बारा साडे बारा साडेबाराशे रुपये तेराशे रुपये साडे तेराशे रुपये साडे तेरा येल करा चारशे पाचशे आठशे रुपये సాడే నౌష రుపాయి అక్రహ బాయ్ సాడే తేర చౌద సా చౌద పౌనీ పదరా పదరాశ पंधराशे रुपये पंधराशे रुपये सेम करा चारशे पाचशे रुपये सहाशे रुपये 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 सातशे आठशे नऊशे रुपये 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 एक हजार अकराशे साडे अकरा साडेबारा पावले पावणे तेरा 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 सव्वा तेरा साडे तेरा चौदा सव्वा चौदा साडे चौदाशे रुपये साडे चौदाशे रुपये साडे चौदा एल करा आठशे नऊशे एक हजार रुपये एक हजार रुपये पन्नास रुपये साडे अकरा बारा सव्वा बारा साडे बारा तेरा सवा तेरा साडे तेरा चौदाशे रुपये येल रुपाय सातशे आठशे रुपये एक हजार रुपये अकराशे रुपाय बाराशे रुपये तेराशे रुपये तेरा तेरा साडे तेरा पावणे चौदा सवा तेरा साडे तेरा चौदाशे रुपाय सव्वा चौदाशे रुपये साडे चौदाशे रुपाय साडे चौदाशे रुपाय साडे चौदा पावणे पंधराशे रुपये अकराशे बाराशे तेराशे साडे तेराशे रुपाय साडे तेराशे रुपाय पावणे चौदाशे रुपये साडे चौदाशे रुपाय साडे चार तेरा साडे तेरा चौदा सवा चौदा साडे चौदाशे रुपाय सीएम दोनशे तीनशे चारशे पाचशे सहाशे रुपये किती राडे तेराशे रुपाय चौदाशे रुपाय सव्वा चौदाशे रुपये अठराशे बाराशे तेराशे साडे तेराशे चौदाशे रुपये सवा चौदा साडे चौदाशे रुपये साडे चौदाशे रुपये साडे चौदाशे रुपये साडे चौदाशे रुपये सहाशे दोनशे रुपये अडीचशे रुपये एक हजार रुपये अकराशे रुपये सव्वा अकराशे रुपये साडे अकराशे रुपये पावणे बाराशे रुपये बारा सव्वा बारा बारा तेरा सव्वा तेरा साडे तेराशे रुपये साडे तेराशे रुपये અઠાશે બારસો રો વાય એકસો તેર સવા તે સાડે તેરા સાડે તેરાશ રોવાય તીનશે ચાર છે પાંચ साडेबंद्र सवात सोळाशे रुपये साडे सोळाशे रुपये सतराशे रुपये सतराशे रुपये सतराशे रुपये हजार रुपये अकराशे रुपये बाराशे रुपये साडे बारा तेरा पाचशे साक्षी पाचशे बियल अकरा बारा तेरा साडे तेरा સા ચૌદ પંદર તેરશો તેલ કૌે રૂપાય પંદરશ રૂપાય પાંચ રૂપાય પંદરશે પાંચ રૂપાય पंधराशे पाच रुपये दहा रुपये पंधराशे पंचवीस रुपाय पंधरा पंचवीस बारा साडे बारा तेरा सवा तेरा साडे तेरा पावणे चौदा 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 साडे तेराय पावणे चौदा शेरुवाय चौदा शेरुवाय सवा चौदा रुपये साडे तेरा पावणे चौदा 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 सवा चौदा साडे चौदा पावणे पंधरा पंधराशे रुपये पंधराशे औषध सातशे आठशे रुपये नऊशे रुपये सवा नव एक हजार रुपये एक हजार रुपये एम करा પાછે સહશે રૂપાય રૂપાય આઠશે રૂપાય પન્નાસ રૂપાય નવશે એક સાડતેરા પાવ ચૌદ ચૌદ સવા સવા સાડે तेराशे रुपये रुपये चौदाशे रुपये सव्वा चौदाशे रुपये सव्वा चौदाशे रुपये सव्वा चौदा साडे चौदा दोनशे तीनशे चारशे पाचशे रुपये आठशे रुपये आठशे रुपये एक हजार रुपये एक हजार बे करा अकराशे बाराशे तेराशे साडे साडे तेरा पावणे चौदा चौदा सव्वा चौदा साडे चौदा पावणे पंधरा पंधराशे पंधराशे रुपये पंधराशे रुपये दोनशे तीनशे चारशे पाचशे आठशे नऊशे एक हजार रुपये एक हजार बी अकरा बारा साडे तेरा तेरा साडे तेरा चौदा साडे तेराशे चौदा चौदा चौदाशे रुपये सव्वा चौदा सीएम साडे चौदा सीएम पाचशे सहाशे आठशे एक हजार अकराशे रुपये बी चारशे पाचशे रुपये आठशे रुपये एक हजार रुपये एमशे साडे बाराशे એક હજાર રૂપાય એકવા ચૌદ સાડે ચૌદ પંદર સવા પંદર પંદર પાવને સોળા સોળાશે પાંચ રૂપાય પંચ રૂપાય સોળાશ પુપાય